नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक एक मे दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे स्किप करता बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी अवक तीन हजार पाचशे क्विंटल कमीत कमी दर आठशे रुपये क्विंटल सरसंद्राय एक हजार रुपये क्विंटल या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर बाराशे रुपये क्विंटल पुणे खडकी अवक सव्वीस क्विंटल कमीत कमी सातशे सरसंद्राय एक हजार पन्नास जास्तीत जास्त दर चौदाशे रुपये क्विंटल पुणे पिंपरी अवक पंधरा क्विंटल कमीत कमी पाचशे स्वसंद्रा आठशे पन्नास जास्तीत ज्या चौदाशे रुपये क्विंटल पुणे मांजरी अवक बावन्न क्विंटल कमीत कमी सातशे स्वरसंद्रा अकराशे जास्तीत ज्या पंधराशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे अवक आठ हजार दोनशे एकवीस क्विंटल कमीत कमी पाचशे स्वसंद्र एक हजार जास्तीत ज्या पंधराशे रुपये क्विंटल नवीन आलेसाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी